कपाळाला माझ्या मामांचा अनमोल भंडारा लागला, ज्यांच्यामुळे अमावस्येचा प्रसाद माझ्या मामांचा आमच्या पोटामध्ये गेला, ते माझ्या मामांचे कारभारी मंडळी, भक्त मंडळी, सेवेकरी मंडळी, सगळ्यांच्या चरणी मी नतमस्तक होते. अरे ज्यांच्या चरणाचा स्पर्श होता अक्षर आमची धरणी माता सुद्धा आनंदित होते आणि भरपूर असं धनधान्य देते, त्या माझ्या मामांच्या बकऱ्या त्यांच्याही चरणी मी नतमस्तक होते. माझ्या स्वर्गवासी वडिलांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आजच्या सेवेला सुरुवात करते. विठ्ठल माई बापा हो, आता तुम्ही आम्ही ज्याच्या समोर बसलोय ना, ज्याच्या नामाचा गजर करतोय ना, तो कोण आहे कळालं की बाकी काय कळून घ्यायची गरज. ऐकाय ना माई बापा, ज्याच्या समोर आम्ही बसलोय ना तो या सृष्टीचा रचयिता, या सृष्टीचा पालन करता, या सृष्टीचा संहार करता, ब्रह्मांड नायक, लक्ष्मीकांत, सुदर्शनधारी, शेषशाही, या जगाचा बाप पांडुरंग परमात्मा, तुमच्या आमच्या मनातला भाव जाणून तुम्हा आम्हाला पाहिजे ते देणारा भोलेनाथ, अर्थात देवाधिदेव महादेव म्हणजे माझे मामा आहेत. बाळूमामांच्या नावानं. लक्षात घ्या की ज्याच्या समोर आम्ही बसलोय ना तो देवाधिदेव महादेव आहे, भोलेनाथ आहे माई बापा होतो. माझा भगवंत भोळा आहे, अर्थात तुमच्या आमच्या मनातला भाव जाणतो आणि आम्हाला पाहिजे ते देतो, म्हणून तो भोळा आहे. एकदाच क्लिअर लावून ठेवायचं, सारखं हलवायचं नाही. गायला लागलं की विको द्यायचा, बोलायला लागलं की कमी करायचं, कानाला गोड वाटावं असं करायचं. हा, थोडंसं द्या आणखी, एकदम पण मोकळा द्यायचं नाही, थोडं नॉर्मल विको ठेवायचं, जास्त नाही. विठ्ठल माई बापा हो, माझे मामा, माझा भगवंत किती कृपाळू आहे, किती दयाळू आहे. मामाने प्रत्येक गोष्ट आम्हाला आचरण करून सांगितलेली आहे. कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं आचरण करायचं, परमार्थ कसा करायचा, प्रपंच कसा करायचा, या सगळ्या गोष्टी माझ्या मामांनी आचरण करून आम्हाला सांगितलेल्या आहेत. ऐका ना, विठू पाटील नावाचे मामांचे महान भक्त होऊन गेले. जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये मामांच्या बकऱ्या कापसीच्या खोऱ्यामध्ये असायच्या. आदमापूरच्या भागात, कर्नाटकाच्या भागामध्ये कापसी खोरा आहे, त्या खोऱ्यामध्ये मामाच्या बकऱ्या जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये असायच्या. त्यावेळी हे विठू पाटील नावाचे भक्त मामांबरोबर सेवेला असायचे. बऱ्याच दिवस ते मामांबरोबर सेवेला होते. मामाचं आणि त्यांचं जिव्हाळ्याचं नातं तयार झालेलं होतं, मित्रत्वाचं नातं तयार झालेलं होतं. हे जे विठू पाटील आहेत ते मामांच्या तळावर असणाऱ्या कण्या खात नव्हते.
मात्र त्यांना गुडघ्याचा असा आजार लागला की मामांच्या कन्या खाल्ल्याशिवाय त्याच्यावर इलाजच झाला नाही. तेव्हापासून ते मामांच्या कन्या खाऊ लागले. सांगायचा मुद्दा हा आहे की हे विठू पाटील आणि मामा कापसी खोऱ्यामध्ये असताना घडलेली घटना आहे. नीट ऐका बरं, की कापशीमध्ये एक तरुण मुलगी होती, दिसायला सुंदर होती, मात्र तिला कुणाचा आधार नव्हता. माई बापा हो, आई वडील नव्हते, सगळे सोयरे नव्हते, बहीण भाऊ नव्हते, कुणीच नव्हतं. ज्यावेळी ती मुलगी वयात आली तिला कुणाचा आधार नाही, म्हणून मामाने स्वतः कापशीमध्ये एक स्थळ बघितलं आणि त्या मुलीचं लग्न लावून दिलं. आता साक्षात जगन्नाथानं जिच्या डोक्यावर अक्षदा टाकलाय तिच्या संसारामध्ये कोणत्या सुखाची उणीव असणार आहे माई बापा. माझ्या मामांच्या कृपा आशीर्वादामुळे त्या मुलीचा संसार सुखामध्ये चालू होता. तिला दोन तीन मुलंही झाली. तिच्या लग्नाला पाच वर्षे पूर्ण झाली. ज्यावेळी तिच्या लग्नाला पाच वर्षे पूर्ण झाली त्यावेळी घडलेली घटना आहे की मामा आणि विठू पाटील कापशीमध्येच होते. एक दिवस मामा आणि विठू पाटील एका आंब्याच्या झाडाखाली बसले होते. बसले असताना मामा चिलीम ओढत होते आणि विठू पाटील शेजारी बसले होते. बसल्या बसल्या विठू पाटलानं बघितलं की शेजारच्या बांधावरून एक माऊली चालत चाललेली आहे, एक मुलगी चालत चाललेली आहे, एक बाई चालत चाललेली आहे. विठू पाटलाच्या लक्षात आलं की ही माऊली दुसरी तिसरी कोणी सुद्धा नसून मामानी जिचं लग्न लावून दिलं, जिच्यावर कृपा केली, मामांच्या आशीर्वादामुळे जिचा संसार सुखामध्ये चालू आहे तीच ही माऊली आहे. म्हणून हे विठू पाटील मामाला म्हणतात की मामा, ती बांधावरून जाणारी माऊली कोण आहे, तुम्ही ओळखलं का तिला मामा? अहो, जिचं तुम्ही लग्न लावून दिलं, जिच्या डोक्यावर तुम्ही अक्षदा टाकला, तुमच्या कृपा आशीर्वादामुळे तिचा संसार सुखामध्ये चालू आहे मामा. पण बघा ना मामा, तुम्ही तिच्यावर एवढी मोठी कृपा केली, तुम्ही तिला एवढा मोठा आशीर्वाद दिला, ती मुलगी तुमच्या जवळून बांधावरून चालत गेली, पण तिनं साधं वाकून तुम्हाला नमस्कार सुद्धा केला नाही, तुमच्याकडे टुंकून सुद्धा बघितलं नाही. मामा, तुम्ही असलेच देव आहात, जे तुम्हाला विसरतात त्यांना तुम्ही पावता आणि जे तुम्हाला आयुष्यभर आठवतात त्यांना मात्र तुम्ही पावत नाही. तुम्ही असलेच देव आहात. मामांनी विठू पाटलाचं सगळं ऐकून घेतलं. ऐकून घेतल्यानंतर मामा चिली मोडत होते. चिली मोडता ओढता मामांनी आपल्या डोळ्याची एक भुवई उंच उडवली. काय केलं? आपल्या डोळ्याची एक भुवई उंच उडवली. ज्या क्षणी मामाने भुवई उंच उडवली त्या क्षणी बांधावरून चालत जाणारी ती माऊली, ती मुलगी धाडकन कोसळली जोरात.
धाडकन कोसळली. हा, कशी कोसळली? ज्यावेळी मामानी आपली एक भुवई उंच उडवली त्या क्षणी ती बांधावरून चालत जाणारी माऊली धाडकन कोसळली. अंगाला खरचटलं, गडबडीनं उठली आणि इकडे तिकडे बघू लागली. का का तर पडलेल्या माणसाची ही खरी गंमत आहे माई बापा हो, की पडलेला माणूस स्वतःला किती लागलं हे बघत नाही, आपण पडलेलं किती जणांनी बघितलं हे बघत असतो. त्या मुलीच्या बाबतीत तसंच झालं. गडबडीने उठली, किती लागले बघितलं नाही, माझ्याकडे कोण बघते का बघितलं, इकडे तिकडे बघू लागली. त्यावेळी झाडाखाली बसलेले मामान विठू पाटील दिसले. ती माऊली उठली, अशी मामांच्या जवळ आली, मामांचं दुरून दर्शन घेतलं आणि निघून गेली. आता हे जे सगळं घडलं ना ते विठू पाटलांनी बघितलं. त्यावेळी विठू पाटलाच्या लक्षात आलं, विठू पाटलाला वाटलं की इकडं मामाने भुवई उडवली की तिकडं ती माऊली बांधावरून खाली कोसळली. काय वाटलं त्यांना? इकडं मामाने भुवई उडवली की तिकडं ती माऊली बांधावरून खाली कोसळली, म्हणजे मामांनी आपली सत्ता दाखवली, मामांनी आपला अनुभव दिला असं विठू पाटलाला वाटलं. माई बापा हो, साहजिक आहे, तुम्हा आम्हाला सुद्धा वाटू शकतं की मामांनी आपला अनुभव दिला, मामांनी आपली सत्ता दाखवली. पण लक्षात घ्या, मामांनी आपली सत्ता दाखवलेली नव्हती, मामांनी आपला अनुभव दिलेला नव्हता. तर मामांनी विठू पाटला सहित तुमच्या आमच्या सहित या सृष्टीतील प्रत्येक जीवाला समजावून सांगितलं. माई बापा काय समजावून सांगितलं? तर मामा म्हणतात, माझे भक्त मला कधी सुद्धा विसरत नाही. बघा बरं मामांनी काय सांगितलंय की मामा म्हणतात माझे भक्त मला कधी सुद्धा विसरत नाहीत. जर एखादा विसरायला लागला तर मी त्याला विसरू देत नाही, पण यदा कदाचित चुकून वाकून जर मला एखादा विसरला तर त्याची मोठी हानी झाल्याशिवाय राहत नाही.
विसरली ताजा थोर झाली हानी, विसरली ताजा थोर झाली हानी, विसरली ताजा थोर झाली हानी, विसरली ताजा थोर झाली हानी. हे पचासीन खानी चौऱ्यासीचा चौऱ्यासीचा पचासीन खानी चौऱ्यासीचा
विसरली तया थोर झाली हानी, पचतील खाणी चौऱ्याऐंशीच्या. बघा बरं मामाने काय सांगितलं तर मामा म्हणतात माझे भक्त मला कधीही विसरत नाही. एखादा विसरायला लागला तर मी त्याला विसरू देत नाही, पण यदा कदाचित चुकून वाकून जर एखादा मला विसरला तर त्याची मोठी हानी झाल्याशिवाय राहत नाही. आता त्याची मोठी हानी होते म्हणजे नेमकं काय होतं, लक्ष आहे का? येणारे येणार आहे, जाणारे जाणार आहेत, बसलेल्यांनी फक्त ऐकायचंय, त्यांच्याकडे बघायचं नाही. जर ऐकलं तर कळणार आहे ना माई बापा. ज्या भगवंताच्या दर्शनाला एवढ्या ओढीनं आलोय त्याचं चरित्र तेवढ्याच ओढीनं ऐकलं तर आम्हाला त्याचं फळ सुद्धा तसंच मिळत असतं. म्हणून जेवढी बसलात ना माझ्याकडे बारीक लक्ष द्या. आता कुठंपर्यंत आलं तर तुम्ही सांगा, कुठे लक्ष आहे? ऐकताय का? ऐ लखमापूर विठ्ठल.